हारून इनामदार यांनी अजित पवार यांच्या पक्षामध्ये, अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केला आहे आणि याची चर्चा पूर्ण महाराष्ट्रभर पाहायला मिळते. ते हारून इनामदार माझ्यासोबत आहेत. प्रवेश केला, या प्रवेशाची चर्चा कधी झाली होती अजित दादांसोबत?
जवळपास एक महिन्यापूर्वीपासून आमची त्या प्रवेशाच्या बाबतीत चर्चा चालू होती. विविध गोष्टीवर आमची चर्चा झाली. झाल्यानंतर सगळ्या एकमेकाचं ज्या समाधानकारक गोष्टी होत्या आणि दादांच्या बरोबर काम करण्याची खूप इच्छा होती. दादांबरोबर दादासारखं एक सक्षम नेतृत्वाच्या हाताखाली काम करण्याची इच्छा असल्यामुळं दुसरीकडचा काही विचार करायचं काही कारणच नव्हतं. कारण आम्ही जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून केज नगरपालिकेचं इलेक्शन लढल्यानंतर बहुमतानं लोकांनी आमच्या ताब्यात केजची नगरपालिका दिलेली होती आणि तीन वर्षापासून आम्ही एकदम सक्षमपणे आम्ही ते नगरपालिकेचा कार कारभार चालवित आहोत. परंतु पुढी वाटचाल करत असताना एक सक्षम नेतृत्वाच्या नेतृत्वाखाली काम करावी अशी आमची मनोमन इच्छा होती. कारण दिलेला शब्द पाळणारा नेतृत्व म्हणून अजितदादाची महाराष्ट्रात ओळख आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले या उक्तीप्रमाणे त्यांचं कामकाज चालतंय, म्हणून त्यांच्याबरोबर काम करण्याची आमची पूर्ण इच्छा होती आणि त्या पद्धतीनं आम्ही तो सर्वांनी आम्ही बसून निर्णय घेतला आणि बावीस तारखेला आम्ही दादांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केलेला आहे.
ज्यावेळेस तुम्ही प्रवेश करताय अशी चर्चा ज्यावेळेस केज मतदारसंघामध्ये होऊ लागली, बाकी इतर कोणत्या पक्षाने तुम्हाला ऑफर वगैरे दिली?
नाही, आता कुणाला या चांगले का चेहरे आपल्या असावे अशी सा साहजिकच भावना असती. त्या पद्धतीनं प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं आम्हाला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु आता त्याच्यापेक्षा त्याच्यावर उदापो करण्यापेक्षा सगळ्यांनीच केला, परंतु एक दादासारखं नेतृत्व आणि दादाच्या उंचीचं नेतृत्वाच्या नेतृत्वाखाली काम करण्याची आमची इच्छा होती, म्हणून आम्ही दुसऱ्या
कोणी कोणी संपर्क साधला? केज विधानसभाचे आमदार जे आहेत ते नमिता मुंदडा आहेत, खासदार बजरंग सोनवणे तुमच्याच इथले केजमधले, त्यांनी या दोन नेत्यांनी तुमच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करणार थेट त्यांनी?
नाही नाही आता विषय कसा आहे की मी तुम्हाला पूर्वी म्हणलो किंवा ज्यावेळेस एखादं मार्केटमध्ये कुणी चर्चा होते आणि एक एवढ्या जेवढ्या उंचीचा चेहरा किंवा एक लोकातला जनसामान्यातला चेहरा ज्यावेळेस समोर एखाद्या निर्णयाला येतो त्यावेळेस त्या त्याचे मार्केटिंग करण्यासाठी बरेच लोक प्रयत्न करीतच असतात, ते साहजिक आहे. तशा पद्धतीने सगळ्यांनी प्रयत्न केला, परंतु आमचीच इच्छा होती की दादांच्याच नेतृत्वाखाली काम करायचं, त्याच्यामुळे आम्ही दुसऱ्याचा विचार न करता दादांच्याच नेतृत्वाखाली काम करण्यासाठी नवीन सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे.
का बरं अजितदादांना का निवडलं, त्यांची Beed जिल्ह्यामध्ये कोणते कोणते कामं केलेत याचा काही माहिती वगैरे सगळी घेऊन, जेणेकरून ते ज्या काम ज्या पद्धतीनं ते काम करतात अशी काही माहिती?
नाही, विषय कसा होता की मी राज राजकीय जीवनामध्ये जवळपास पंचवीस वर्षापासून काम करतो राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये. मग हे करीत असताना एकोणीसशे नव्याण्णवला आदरणीय कैलास स्वर्गवासी विमलताई मुंदडांच्या नेतृत्वाखाली दोन हजार नव्याण्णव ते दोन हजार चौदा हा कालावधी मी राष्ट्रवादी काँग्रेस परिवारातच राहिलेलो आहे आणि त्या परिवाराचंच काम केलेलं आहे. परंतु ताईंच्या निधनानंतर ज्यावेळेस अंतर्गत इथं स्थानिक नेतृत्वामध्ये ज्या कलह निर्माण झाले तर त्याच्यात एक भाग म्हणून आम्ही आदरणीय स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे यांनी आम्हाला निवडलं, आम्हाला हेरलं आणि आमच्याकडे त्यांनी तशा पद्धतीची दोन तास आमची चर्चा झाली आणि त्यांनी विनंतीवरून मी चौदा सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे चौदाला त्यांच्या नेतृत्वाखाली फार मोठा कार्यक्रम घेऊन जवळपास वीस हजार लोक त्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि तशा कार्यक्रमात मी प्रवेश केलेला होता. परंतु सहवास फार कमी राहिला. त्याच्यानंतर जी काही अडीअडचणी निर्माण झाल्या त्याच्यातून आम्ही जनविकास परिवर्तन आघाडीचा जन्म झाला आणि जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून तीन वर्ष काम केल्यानंतर एक गावचा विकास करायचा, गावचा चेहरा मोहरा बदलायचा ही एक ध्येय डोळ्यासमोर होतं आणि सगळ्या गोष्टीचा सांगोपांग विचार केल्यानंतर मी राष्ट्रवादी काँग्रेसला पूर्वी पिचड साहेबाच्या काळामध्ये प्रदेश चिटणीस म्हणून काम केलेलं आहे. म्हणजे दादांचा परिचय किंवा दादांची उंची किंवा दादांच्याबद्दल असणारे माहिती ही काय मला नवीन नव्हती.
किती कार्यकर्त्यांनी प्रवेश करा, इथून मुंबईच्या दिशेने किती कार्यकर्ते घेऊन गेले,
जवळपास प्रमुख प्रमुख कार्यकर्ते जे काही पदाधिकारी आहेत, आजी माजी असेच लोक घेऊन जायचं ठरलं होतं. त्याच्यामुळे जवळपास सव्वाशे लोक माझ्याबरोबर विविध शहरातले चालू नगरसेवक असतील, माजी नगरसेवक असतील, विविध संघटनेचे असतील, आमचे शाखा प्रमुख असतील, ग्रामीण भागातले सरपंच असतील, उपसरपंच असतील, माजी उपसरपंच असतील, माजी पंचायत समिती सदस्य असतील, असे विविध क्षेत्रात काम केलेले पदाधिकारी मिळून जवळपास आम्ही जवळपास सव्वाशे लोकांचा ताफा घेऊन आम्ही मुंबईमध्ये पोहोचलो होतो.
किती त्याच्यामध्ये नगरसेवक किती सहभागी प्रवेश?
जवळपास आठ नऊ एक नगरसेवक होते, सात आठ माजी नगरसेवक होते, काही ग्रामपंचायत सदस्य होते, पाच सहा सरपंच होते, पाच सहा माजी उपसरपंच होते, चालू उपसरपंच होते, माजी पंचायत समिती सदस्य दोन तीन होते.
सहा सरपंच जे आहेत तुमच्या पक्षासोबत होते की त्यांनी नवीन पक्षप्रवेश केला तुमच्यासोबत?
नाही, आमच्या पक्षासोबत त्यातले जवळपास सत्तर टक्के लोक पूर्वीपासूनच जनविकास परिवर्तन आघाडीच्या बरोबर काम करत होते, पण त्यांच्या माध्यमातून त्यांच्या चांगुलपणातून काही लोक जुळले आणि अशा सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी आमच्या बरोबर दादांच्या नेतृत्वाखाली एक जनविकास परिवर्तन आघाडीच्या बॅनरखाली तिथं प्रवेश घेतलेला आहे.
Beed जिल्ह्यामध्ये खरं पाहिलं तर वेगवेगळ्या घडामोडी घडत आहेत, जातीपातीचं राजकारण Beed जिल्ह्यामध्ये केलं आहे, अशा चर्चा देखील मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत, त्याकडं कसं पाहता?
नाही, आता विषय कसा आहे की या भागात काम करीत असताना ज्या मधल्या घटना घडल्या ते निंदनीय आहेत, त्याचं कुणीही समर्थन करणार नाही. जे आमच्या संतोष देशमुखाबद्दल झालेली जी घटना आहे त्याचा आम्ही निषेधच करतो. जे खरे आरोपी असतील त्यांना शिक्षा झालीच पाहिजे ह्याच भूमिकेत आहोत. आणि आम्ही जनविकास परिवर्तन आघाडीनं देशमुख परिवाराशी असलेले त्यांचे आमचे खूप जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आम्ही माझा स्वतःला एक तारखेला वाढदिवस असतो जानेवारीला, पण देशमुख भैयांच्या ह्या झालेल्या घटनेमुळं मी त्या यावेळेचा वाढदिवस साजरा केला नाही.
ज्या पद्धतीनं अ, सरकार, अ, बीडचं पोलीस प्रशासन ज्या पद्धतीनं कारवाई करतंय ते योग्य पद्धतीमध्ये कारवाई करतंय का, काही कमतरता वगैरे दिसते?
आणि नाही, आता सध्या परिस्थिती आपण जो दैनंदिन कारभार बघतो किंवा दैनंदिन बातम्या ऐकतो किंवा जवळून सगळ्या गोष्टी पाहतो, तर सध्या तरी शासन असेल, प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, हे योग्य दिशेने पावलं टाकत आहेत आणि योग्य दिशेने त्याचा तपास चालू आहे, योग्य दिशेने कारवाई चालू आहे.
आणि नंतर तुमच्याकडे येऊ. मॅडम, तुम्ही प्रवेश केलाय, काय नेमकी चर्चा झाली, काही मागणी दादांकडे वगैरे केली?
गेली तीन वर्षापासून जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून केज नगर पंचायतमध्ये आम्ही काम करीत आहोत. आणि आता नेता कसा असावा हे जर बघितलं तर नेत्यामध्ये असणारे सर्व गुण आदरणीय अजितदादांमध्ये दिसले, कारण की सक्षम नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली काम करीत असताना जो आनंद मिळतो किंवा काम करता करण्यामध्ये जो उल्हास असतो आणि जे अतिशय चांगल्या पद्धतीने काम करता येते, तो आमचा व्ह्यू होता की आता दादा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, ते उपमुख्यमंत्री पण आहेत आणि केजच्या विकासाच्या दृष्टीने आमच्यासाठी तो अतिशय महत्त्वाचा निर्णय होता, कारण की केजमध्ये
प्रवेश करताना केजच्या विकासासंदर्भात निधी उपलब्ध तुम्ही करून द्यावे अशा काही चर्चा वगैरे झाली?
निधी उपलब्ध तर होणारच आहे. ते उपमुख्यमंत्री आहेत, पालकमंत्री आहे, आम्हाला जेवढा निधी लागते तो ते आम्हाला देणारच आहेत. आमचे काही म्हणजे पाईपलाईनमध्ये जे काही प्रोजेक्ट आहेत ते प्रोजेक्ट पूर्णत्वाकडे नेण्यासाठीही ते आम्हाला पूर्णपणे सहकार्य करतील. आणि खऱ्या अर्थाने सत्तेत असल्यानंतर लोकांचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी ज्या व्यक्तीचा जास्तीत जास्त उपयोग होईल त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं असं मला वाटतं. आणि मग अशीच आमची सगळ्यांची चर्चा झाली आणि त्या माध्यमातूनच मग आम्ही आदरणीय अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे.
कोण कोण नेते उपस्थित होते पक्षप्रवेशादरम्यान? पक्षप्रवेशादरम्यान कोण कोण नेते उपस्थित होते?
हां, पक्ष खरं तर आम्हाला सगळ्यात महत्त्वाचे आदरणीय अजितदादा होते, प्रफुल्ल पटेल साहेब होते आणि
बीडमधले जे धनंजय मुंडे आहेत ते उपस्थित नव्हते अशी चर्चा देखील पाहायला मिळाली.
बीडमधले नाही, बीडमधले धनंजय मुंडे उपस्थित राहूत असं आमचं बोलणं झालं होतं त्यांच्यासोबतही, पण काही त्यांच्या आरोग्याची अडचण असेल, काही टेक्निकल अडचण असेल त्याच्यामुळे ते आले नाहीत, पण आमची मुंडे साहेबांच्या सोबतही चर्चा झाली होती.
धन्यवाद. अ, श्रीकांत जाधव देखील ते पत्रकार क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, त्यांनी देखील अ, यांनी प्रवेश केलेला आहे. प्रवेशानंतरची पहिली प्रतिक्रिया काय?
सुरुवातीच्या पाठीमागच्या काही काळामध्ये आम्ही ग्रामीण भागामध्ये केज तालुक्यामध्ये लोकांची जी प्रश्न असतात, दळणवळणातील पाणी असेल, वीज असेल, घरकुलं असतील किंवा गावांतर्गत विकास असेल, या प्रश्नाची एक जनतेची बाजू पाठीमागच्या पंधरा वर्षापासून आम्ही मांडत होतो. परंतु जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून हारूणभाई इनामदार साहेब यांच्या माध्यमातून दोन तीन वर्षापासून आम्ही तालुक्यामध्ये लोकांचे प्रश्न सोडवत असतो. परंतु आमची त्या दिवशी आठ पंधरा दिवसापूर्वी एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सर्वानुमते ठ सगळ्यांनी निर्णय घेतला. इनामदार साहेबांना, आमचे जे सर्वे सर्व आहेत त्यांना सांगि सगळ्यांनी सांगितलं की आपल्याला जर लोकांची सेवा करायची असेल, लोकांचे प्रश्न जर सोडवायचे असतील, तर आपल्याला तळागाळातील लोकांना न्याय द्यायचा असेल तर आपल्याला सत्तेच्या माध्यमातून त्या लोकांना न्याय द्यावा लागेल, अन्यथा आपण त्या लोकांची सेवा करू शकणार नाही. आमची केज नगरपंचायतमध्ये आज नगराध्यक्ष सीताताई बनसोड असेल, नगरपंचायत आमचे सर्वे सर्व हारुणभाई इनामदार हे एकदम जबरदस्तपणे लोकांची सेवा करत आहेत. तसेच तालुक्यामधील नांदूरघाट देखील ग्रामपंचायत आमच्याकडे आहे, आम्ही तिथले रनिंग मेंबर आहोत. आणि तालुक्यातील माजी सरपंच सुधाकर अण्णा कदम असतील, असे सहकारी शिरूळघाट येथील उपसरपंच अमोलजी शिंदे असतील, धोत्र्याचे उपसरपंच सुनील बर्डे असतील, असे असंख्य ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, हे आमच्यासोबत जोडलेले आहेत. त्यांचे जे प्रश्न आहेत तळागाळातील गावामधले रस्त्याचे असतील, पाण्याचे असतील, ते प्रश्न आम्ही सत्तेमध्ये जाऊन अजितदादांच्या एक खंबीर नेतृत्व, महाराष्ट्राचं एक मोठं नेतृत्व, जेणेकरून त्यांनी उपकेंद्र लाईटीचे अकरा केवीचे उपके तेहतीस केवीचे उपकेंद्र असतील, आरोग्य जे आमच्या विभागाचा जो ग्रामीण रुग्णालयाचा नांदूरघाटचा जो विम स्वर्गीय विमलताई मुंदडा यांच्या माध्यमातून जो नांदूरचा मोठा दवाखाना असेल, केजचं जिल्हा उपरुग्णालय असेल, अशा अजितदादांनी खूप मोठे कामं त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी Beed जिल्ह्यामध्ये झालेले आहेत. त्यांच्या
त्याच्यामध्ये ज्या काही अ, केजमधल्या अडचणी आहेत, अ, त्या अडचणी अ, अजितदादांपर्यंत घेऊन जाण्यासाठी इतर जे नेते मंडळी आहेत बीडमधले त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन आ- तुम्ही अडचणी दादांपर्यंत मांडणार आहेत?
हां, शंभर टक्के आमची ज्यावेळेस बैठक जनविकासची झाली त्यावेळेस इनामदार साहेबांच्या माध्यमातून आमचं काही शिष्टमंडळ, माजी पालकमंत्री तसेच माजी मंत्री धनंजयजी मुंडे साहेब असतील, आमदार अमरसिंह पंडित साहेब असतील, विजयराजे पंडित साहेब असतील, प्रकाशदादा असतील व आमच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष चव्हाण साहेब असतील, यांच्याशी बऱ्याच वेळेस या आमच्या प्रवेशाबद्दल या गोष्टीबद्दल वारंवार चर्चा झाली. त्यामध्ये चर्चा होऊन जे आमचे जे काही प्रश्न आहेत त्यांच्या कानावर घालून आम्ही या सत्तेमध्ये सामील झालेलो आहोत, त्यांना विश्वासात घेऊन.
धन्यवाद. त्यानंतर परत इकडं इनामदार साहेबाकडे जातो. अ, ज्यावेळेस तुम्ही प्रवेश अ, करून इथं केजमध्ये परत आलात, आता परत पक्षाच्या सदस्य नोंदणीला सुरुवात झाली अशी माहिती कळते, काय नेमकी अ, त्या संदर्भात बैठका वगैरे कशा सुरू?
आधी आम्ही त्या पद्धतीनं तिथं कार्य कार्यकर्त्यांची आज बैठक बोलवली होती. जवळपास सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते, प्रमुख कार्यकर्ते, त्यांच्यासमोरही सगळे विषय मांडले आणि सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे त्याला सहकार्य करण्याचं किंवा सगळ्यांनी ती योजना जी मोहीम राबविण्यासाठी आश्वस्त केलेलं आहे. आणि आम्ही औपचारिकता एक तारखेला उद्घाटन करून दररोज एक हजार अशा पद्धतीने एक्कावन्न दिवसात एक्कावन्न हजार सभासद नोंदणी करून आम्ही ते दादांना सुपूर्द करणार आहोत.
धन्यवाद. हे होते हारून इनामदार, बनसोडे मॅडम आणि जाधव यांनी ह्या अ, अजितदादांच्या उपस्थितीमध्ये पक्ष प्रवेश केला आहे. Beed जिल्ह्याचं वातावरण जर पाहिलं गेलं तर राजकीय वातावरण शांत होतं, मात्र त्यांच्या प्रवेशानंतर परत एकदा Beed जिल्ह्याचं वातावरण जे आहे ते आपल्याला राजकीयदृष्ट्या गरम झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही अपडेट्स या केज अ, मतदारसंघामधून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman so Surya media, Beed, Kaij.